आज आपण या व्हिडिओमध्ये राज्य सरकारकडून महिला व मुलींसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देण्यात आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. जसे की या योजनेसाठी पात्रता काय आहे, या योजनेच्या नियम व अटी, या योजनेमध्ये अर्ज कुठे करायचा, यासाठी कागदपत्र काय काय लागतील, याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने महिला मुलींसाठी एक चांगली योजना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी जाहीर केली आहे. या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी कालच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये महिला व मुलींच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची भूमिका निर्णायक व मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना सरकार दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे थेट बँक खात्यात दर महिन्याला सरकारकडून पंधराशे रुपये जमा केले जातील. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा कमी लाभ मिळत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. आता पाहूया या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता काय आहे. नंबर एक, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर दोन, राज्यातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असतील. नंबर तीन, किमान वयाची एक्केचाळीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. नंबर चार, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थी महिला व मुलींचे बँक खाते असणे आवश्यक आहे. नंबर पाच, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता माझी लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत ते पाहू. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपर्यंतच असणे अनिवार्य आहे. बँक खाते, पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र हे सर्व कागदपत्र आवश्यक असतील. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते पाहू. ऑनलाईन पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतील. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्यासाठी सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध असतील. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल, म्हणजेच ही प्रक्रिया मोफत फ्रीमध्ये असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे: कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. दुसरे महत्त्वाचे म्हणजे राज्य सरकारच्या महिला बाल विकास विभागाकडून या योजनेचा शासन निर्णय म्हणजे G.R. काल शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी काढण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.